पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. वाढवण बंदराचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. मात्र त्याआधी वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा मच्छीमारांकडून निषेध केला गेलाय. मासेमारी बोटींना काळे फुगे बांधून हा निषेध व्यक्त केला गेलाय. मच्छीमार बोटींची रॅली सुद्धा काढणार आहे. तर वाढवण बंदराला इथल्या स्थानिक मच्छीमारांचा विरोध आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या सर्व मच्छीमारांनी बोटींना काळे फुगे बांधून निषेध व्यक्त केला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्या सोबत जोडलेत. विनायक, स्थानिक मच्छीमारांनी वाढवण बंदराच्या भूमिपूजनाला विरोध केलेला आहे. काळे फुगे बांधून त्यांनी हा विरोध व्यक्त केला, निषेध व्यक्त केला.
समुद्रामध्ये हे आहे काळे.
विनायक, आवाज पोहोचतोय? हा, स्थानिक मच्छीमारांकडून या प्रकरणी निषेध व्यक्त केला जातोय. बोटींना काळे फुगे बांधून त्यांनी हा निषेध व्यक्त केलाय.
हो, जवळपास 41 मच्छीमार संघटना आहेत, त्यांनी आपल्या स्वतःच्या बोटींना काळे फुगे लावून निषेध व्यक्त केलेला आहे. तसेच जवळपास 50 ते 100 बोटी आहेत, त्या बोटी समुद्रात जाऊन रॅली करणार आहेत, निषेध रॅली म्हणून आजच्या भूमिपूजनासंदर्भात. जगदीश
जी, मात्र मच्छीमारांनी निषेध व्यक्त केलेला आहे. पोलिसांकडून या ठिकाणी कशा प्रकारे खबरदारी घेतली गेली आहे?
पोलिसांच्याकडे ते मोठा पोलीस बंदोबस्त आहे, तो वाढवण तसेच वरोर डहाणूखाडी या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कोणतीही अनुसूचित घटना घडू नये त्यासाठी ही जिल्ह्यामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जगदीश.
दरम्यान विनायक, या मच्छीमारांची नेमकी मागणी काय आहे, काय भूमिका आहे त्यांची?
त्यांची मुख्य मागणी आहे वाढवण बंदर त्यांना नको आहे, आम्ही स्वतः समर्थ आहोत, त्यामुळे आम्हाला वाढवण बंदर आमचा पूर्ण विरोध आहे. वाढवण बंदर या ठिकाणी आज जे भूमिपूजन आहे तर त्या भूमिपूजनाला गेल्या 8 ते 9 वर्षापासून त्यांचा विरोध आहे, परंतु आज भूमिपूजन होत असल्याने काही संघटना आक्रमक आहेत. त्याच्यात आज मच्छीमारांनी आहे ते समुद्रामध्ये आपल्या स्वतःच्या बोटींना काळे फुगे लावून निषेध व्यक्त केलेला आहे.
विनायक, तुमचं या मच्छीमारांसोबत काही बोलणं झालंय का? त्यांची भूमिका काय आहे किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडून होणार आहे का?
प्रशासनाकडून त्यांना सीएम मुख्यमंत्री असतील तसेच उपमुख्यमंत्री असतील राज्याचे, यांनी वेळोवेळी मिटिंगा घेतलेल्या आहेत, परंतु त्यांची एक मुख्य ठाम भूमिका राहिली की आम्हाला हे वाढवण बंदरच नको आहे, आमचं विस्थापित कुठेही नको आहे, त्यामुळे आम्हाला मुख्य मागणी त्यांची आहे वाढवण बंदर हे आम्हाला नको आहे, हीच त्यांची मुख्य मागणी आहे.
धन्यवाद विनायक दिलेल्या या माहितीबद्दल.
या ठिकाणी असलेला स्थानिकांचा विरोध, या मच्छीमारांचा विरोध हा दडपून टाकण्याची जी दडपशाही लावलेली आहे त्याचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दात असा निषेध करत आहोत. आता आम्ही थोडासा एक 2-4 किलोमीटरच्या प्रवासामध्ये 3 ठिकाणी माझी गाडी चेक केली गेली. त्या ठिकाणी मी पोलिसांना प्रश्न केला की नेमकं तुम्ही काय चौकशी करतात. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की कोण तुम्ही कुठे चाललात, कुठून आलात याची आम्ही चौकशी करत आहोत. म्हटलं आंदोलनाच्या विरोधामध्ये जर का आम्ही एका ठिकाणी जमणार असतो आणि ते करणार असू तर तुम्ही आम्हाला थांबवणार का, तुम्ही आम्हाला अरेस्ट करणार का? तर त्यांनी हो असं म्हटलेलं आहे.